नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या Police Bharti gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पिंपरी चिंचवड शहर पोलीस 2024 प्रश्नपत्रिका. तर या प्रश्नपत्रिकेमधील आपण मराठी व्याकरण आणि GK चा अभ्यास करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मित्रांनो, कोणत्याही परीक्षेमध्ये आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर PYQ प्रश्नांचा अभ्यास करणं तितकंच ते महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. प्रश्न पहिला एक आहे, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? त्यांनी वाक्य दिलेलं आहे आपल्याला, मामा मला अमेरिका बघायची आहे. तर या वाक्यामध्ये कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे असे त्यांनी विचारलेलं आहे. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वल्पविराम. तर या वाक्यामध्ये स्वल्पविराम द्यायचा राहिलेला आहे. तर मामा नंतर स्वल्पविराम येतो. मामा मला अमेरिका बघायची आहे. तर मित्रांनो, विरामचिन्ह हे किती प्रकारचे आहेत? तर मित्रांनो, विरामचिन्ह ही दोन प्रकारची आहेत. ती कोणती कोणती आहेत? विराम दर्शवणारी आणि अर्थबोध करणारी. कोणती कोणती? विराम दर्शवणारी आणि अर्थबोध करणारी या प्रकारची विरामचिन्हे आहेत. तर विरामचिन्हे दोन प्रकारचे आहेत. आणि विरामचिन्हे कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? तर विरामचिन्हे ही इंग्रजी भाषेमधून मराठीमध्ये आलेली आहेत. विरामचिन्हे ही पहिल्यापासून मराठी भाषेमध्ये नव्हती, हे तुम्ही मित्रांनो लक्षात घ्या. तर आपण पुढील पर्यायांचा देखील अभ्यास करूया. आता आपण स्वल्पविराम बघितले कधी वापरतात ते. तर उद्गारवाचक चिन्ह कधी वापरतात? तर उद्गारवाचक चिन्ह हे उत्कट भावना व्यक्त करताना शब्द शेवटी वापरतात. उत्कट भावना व्यक्त करताना आपण जर एखाद्या व्यक्तीला खूप दिवसातून बाजारामध्ये बघितले तर आपण काय म्हणतो? अरेच्चा, तुम्ही बाजारात कसं काय, इकडे कसं काय? तर अरेच्चा नंतर स्वल्पविराम सॉरी उद्गारवाचक चिन्ह हे या प्रकारे येते. हे उद्गारवाचक चिन्ह आहे मित्रांनो. तसेच शब्बाश, आपली भावना आहे ना यामध्ये, शब्बास नंतर देखील आपण प्रशंसा केली त्याची, आपण शब्बास नंतर देखील उद्गारवाचक चिन्ह या प्रकारे असते. तसेच संयोग चिन्ह कधी वापरतात? आता आपण स्वल्पविराम बघितलं, उद्गारवाचक बघितलं, संयोग चिन्ह कधी वापरतात? तर दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी जर शब्द अपुरा राहिला तर संयोग चिन्हाचा वापर केला जातो. कधी? दोन शब्द जोडताना. उदाहरणार्थ प्रेम, विवाह हे दोन शब्द संयोग चिन्हाने जोडलेले आहे. तसेच आपण एखादी ओळ लिहिली आणि इथे येऊन ती एंड झाली आणि आपला शब्द अपुरा राहिला तर ती ओळ अपुरा राहिली त्या ठिकाणी आपण संयोग चिन्ह देतो. पुढचा आहे पर्याय अर्धविराम. तर अर्धविरामाचा कधी वापर केला जातो? तर अर्धविरामाचा दोन छोटी वाक्ये उभयन्वयी अव्ययांनी जोडलेला असताना वापर केला जातो. कधी केला जातो? दोन वाक्ये उभयन्वयी अव्ययांनी जोडलेला असताना अर्धविरामाचा वापर केला जातो. तर अर्धविराम कसं असतं? तर या प्रकारे असतं अर्धविराम. तर आपण एक वाक्य घेऊन बघूया. ढग खूप गरजत होते. ढग खूप गरजत होते पण पाऊस नाही. पाऊस नाही. मित्रांनो, जागा अपुरी असल्यामुळे आपण हे वाक्य खाली लिहिलेलं आहे. तर यामध्ये होते नंतर अर्धविराम येणार आहे, पण हे उभयन्वयी अव्यय आहे. दोन छोटी वाक्ये उभयन्वयी अव्यय जोडलेले असताना अर्धविरामाचा वापर केला. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्धविरामाचा वापर केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी. दिनकर, पंकज, भास्कर, सविता, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर व दिवाकर हे रवीच्या वाढदिवसाला एकत्र जमले होते. तर या वाक्यात सूर्य या शब्दाचे किती समान अर्थ शब्द आहेत? तर या वाक्यात सूर्य या शब्दाचे किती समान अर्थ शब्द आहेत असं त्यांनी विचारलेलं आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे. तर सूर्य या शब्दाला 7 समान अर्थ शब्द आहेत. ते कोणते कोणते आहेत? तर कोणते कोणते असणार आहेत? दिनकर एक असणार आहे, नंतर भास्कर, सविता, आदित्य, भानू, दिवाकर, रवी, सूर्य हे शब्द 7 हे सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तसेच पंकज म्हणजे काय? या ठिकाणी पंकज आहे. पंकज म्हणजे कमळ, सरोज, अंबुज, कुमुद हे पंकज शब्दाची समानार्थी शब्द आहे. तर सुधाकर म्हणजे काय? सुधाकर आलेला आहे.
सुधाकर या शब्दाला चंद्र, सुधाकर म्हणजे चंद्र, रजनीनाथ, शशी, सुधांशु, सोम हे सुधाकर या शब्दाचे शब्द समानार्थी शब्द आहेत. रत्नाकर, रत्नाकर म्हणजे काय? रत्नाकर या समानार्थी शब्द आहेत समुद्र, सागर, पयोधी, सिंधू, अर्णव हे रत्नाकर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर मित्रांनो, आपण असेच प्रत्येक प्रश्नाचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तुमच्यासाठी, पुढील कोणता शब्द कपोलकल्पित या शब्दसमूहाला लागू पडतो? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कल्पनेने निर्माण केलेले. तर मित्रांनो, कपोलकल्पित म्हणजेच कल्पनेने किंवा मनाने काहीतरी तयार केलेले. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता प्रकल्प महाराष्ट्रातील नाही? खालीलपैकी कोणता प्रकल्प महाराष्ट्रातील नाही? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नागार्जुन सागर हा प्रकल्प महाराष्ट्रातील नाही, तर हा कृष्णा नदीवरील, तर हा प्रकल्प कृष्णा नदीवर असून ते तेलंगणा राज्यामध्ये स्थित आहे. कुठे? तेलंगणा राज्यामध्ये स्थित आहे आणि हा कृष्णा नदीवर हा प्रकल्प आहे. तसेच जायकवाडी धरण हे प्रकल्प, बाकी प्रकल्प सर्व महाराष्ट्रातील आहेत. तर आपण ते कोणत्या नदीवरती आहे ते आपण पाहूया. तर जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर आहे. तसेच जिल्हा कोणता? तर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जायकवाडी धरण आहे. तसेच ते गोदावरी नदीवरती आहे. पुढचा आहे सी पर्याय, तर कोयना धरण. कोयना धरण हे कोयना नदीवर आहे. कोणत्या? कोयना धरण हे कोयना नदीवरती आहे आणि त्या जिल्हा कोणता आहे? तर सातारा. तर कोयना धरण हे सातारा जिल्ह्यामध्ये कोयना नदीवरती आहे. पुढचा पर्याय आहे येलदरी पूर्णा. हे धरण दक्षिण पूर्णा नदीवर असून हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? हिंगोली. तर मित्रांनो, नागार्जुन सागर प्रकल्प सोडून हे बाकी सर्व महाराष्ट्रातील आहेत. तर नागार्जुन हे कृष्णा नदीवरील तेलंगणा या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगामधून कोणती नदी वाहते?
तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोदावरी. तर सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगामधून गोदावरी नदी वाहते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? भाववाढीमुळे मित्रांनो या ठिकाणी व आहे, चुकून उ झालेला आहे. भाववाढीमुळे पैशाचे मूल्य काय होते? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी घटते. तर भाववाढीमुळे पैशाचे मूल्य हे घटते. पैशाचे मूल्य हे पैशाच्या खरेदी शक्तीवर अवलंबून असते. भाव वाढ होते म्हणजे वस्तूची किंमत वाढते, वस्तू महाग होते. त्यामुळे भाववाढीमुळे पैशाचे मूल्य हे घटते आणि वस्तूचे मूल्य वाढते. तर मित्रांनो, हे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी घटते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय दंड संहिता 1860 याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारतीय न्याय संहिता. काय? भारतीय न्याय संहिता. भारतीय दंड संहिता 1860 ऐवजी भारतीय न्याय संहिता 2023 हा कायदा अंमलात आलेला आहे. तसेच पुढे काय, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कोणत्या कायद्याऐवजी अंमलात आलेला आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 हा फौजदारी प्रक्रिया संहिता 1973, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 ऐवजी अंमलात आलेला आहे. कोणता? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 हा कायदा फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 च्या ऐवजी अंमलात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आईने पेटीतील नाणी मुलांना दाखवली या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्मणी. तर मित्रांनो, प्रयोगाचे मुख्य प्रकार किती आहेत? 3 आहेत. कर्तरी, कर्मणी, भावे असे प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी अपूर्ण भविष्यकाळाचे क्रियापद कोणते? तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए घेत असेल. घेत असेल हे अपूर्ण भविष्यकाळाचे उदाहरण किंवा क्रियापद आहे. घेत असतो हे रीती वर्तमान काळात झालं क्रियापद आणि घेत जाईन हे रीती भविष्य काळाचे. तर घेतले असेल हे भूतकाळात झाले. तर काळाचे मुख्य प्रकार मित्रांनो तीन आहेत. काळाचे मुख्य प्रकार तीन आहेत आणि प्रत्येक काळाचे चार उपप्रकार पडतात. तसेच म्हणजेच वर्तमान काळाचे चार, भूतकाळाचे चार आणि भविष्य काळाचे चार असे एकूण 12 उपप्रकार आहेत आणि मुख्य प्रकार किती ते तीन आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जेव्हा शब्दातील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा त्यास काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शब्द अलंकार. तर जेव्हा शब्दातील अक्षररचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा त्यास शब्द अलंकार असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.